हॅलो मित्रांनो, मी सचिन तुमचं स्वागत करतो एका नवीन व्लॉगमध्ये. आजचा वाजले किती का? 4:30. आज थोडा व्लॉग स्टार्ट करायला लेट झाला आहे.
चौक से, चौक से, कहाँ से? चौक से.
आजचा जो आपला व्लॉग असणार आहे हा रक्षाबंधनचा व्लॉग असणार आहे. श्वेता बघा आज खुश आहे. तशी तर ती दरवर्षी येते रक्षाबंधनला नागपूरला,
दरवर्षी नाही येत. गेले दोन लास्ट इयर आलेली आणि यावर्षी गेले 2 वर्ष मी रक्षाबंधनला नव्हती आली.
येतेच ना, पण भाऊबीजला येते, नाही तर रक्षाबंधनला येते.
राखी पाठवायची, राखी पाठवायची. अविरा झाल्यापासून मी इथे येते.
तर आजच्या व्लॉगमध्ये आहे ना तुम्हाला रक्षाबंधनबद्दल सर्व काय व्ह्यूज दिसेल.
आज माझ्या बहिणी वगैरे येणार,
हां, कोणाच्या बहिणी?
माझ्या
हां, श्वेताच्या आज बहिणी येणार आहे सर्व.
मामाची मुलगी, मावशीची मुलगी, पूर्वा, मोना, मनू, माझी माऊ येणार आहे.
कोणती? पूर्वा ना? पूर्वा, मोना आणि एक छोटीशी आहे, सर्वात छोटी बहीण आहे. ते पूर्ण झाडं आहे ना, जे श्वेताच्या मम्मीने मस्त अशी झाडं लावले पायऱ्यांवरती, खूप छान. अति वरती पण आहे, टेरेसवरती पण झाडं आहे. पण ह्या झाडांमध्ये ना ते थोडं गवत वगैरे आलं, पाऊस आला की कसं ते गवत येतात ना, तर ते आपल्याला साफ करायचं, म्हणजे मी साफ करणार आहे, थोड्या वेळाने करीन. आत्ता चहाची वेळ झाली, आता चहा वगैरे पिऊन घेतो, मग नंतर ते साफ करून घेईन.
सांग मला, दुपारी जेवण कंटाळा आलेला का?
आणि इकडे आल्यापासून अविराची मस्ती पण खूप झाली आहे, पण जास्त पण मस्ती नाही करत आहे, शांत आहे ती, तशी खेळते वगैरे.
एकटीच खेळते.
मस्त मामाच्या गाडीतून फिरायला भेटतं ना इकडे.
सगळ्यात जास्त मजा मामाच्या गाडीतच करते.
मगाशी ना रोहितने ना एक शेगाव कचोरी करून आहे इथे, मी तर मुंबईमध्ये खातोच कचोरी, पण त्याने घेऊन आलेला, खूप मस्त लागत होती. बघू आता वेळ भेटला ना तर मी एकदा परत जाऊन खाणार आहे. एक कचोरी नाही, त्यामध्ये जसं पेटीसारखं काहीतरी असतं, नवीनच आहे, आणि त्याची चटणी खूप युनिक आहे, ती पण खूप छान लागते. तर बघू आता वेळ भेटला ना तर एकदा मी परत जाणार आहे आणि परत खाणार आहे एकदा. आता तर आहेच, मी खूप दिवस आहे इथे, बघू.
कटलेस भारी होतात,
हां हां, कटलेस होता त्यासोबत, पण कचोरी एवढी अशी पातळच असते, जास्त आतमध्ये मसाला नसतो, पण
कटलेस भारी होतात. कचोरी शेगाव कचोरी ही ना जरा डिफरंट असते नॉर्मल कचोरीपेक्षा. त्याच्या आतमधलं जे असतं ना बॅटर वाटण, ते खूप वेगळं असतं शेगाव कचोरी.
खूप मस्त लागली मला, एकदम टेस्ट वगैरे आवडली.
मित्रांनो, आता हे झाड तुम्ही बघता ना, हे एरिका पामचं झाड आहे. हे म्हणजे असं बोलतात की नासाने ह्याला एअर प्युरिफाईंगचं म्हणजे ह्याला हे दिलेलं आहे. म्हणजे तुम्ही घरामध्ये ठेवाल ना, एअर प्युरिफाईंगचं काम करतं याच्यामध्ये. आता हे जसं जसं वाढत जाणार ना तसं हे थोडं पिकत आलेलं आहे खालून. तर याचं आपण काय करू, हे खालून आहे ना हे जे सुकलेले पानं आहेत ना हे काढून घेऊया, म्हणजे काय ते श्वास घ्यायला मोकळं होईल त्यांना पण. हे असं 3-3 महिन्याने जरी करत राहिले ना, झाडं तेवढी साफ करत राहिले ना की झाडांची ग्रोथ चांगली होते. खूप चांगली चांगली झाडं लावली इथे वेरेंट. बघा या साईडला नाही तुम्ही बघताय ना, ही मातीमध्ये बघा हे शेवाळ पकडलंय ना पुरं. हे पावसाळ्यामध्ये ना हे मातीची ही अशीच हालत होते. तर आपण काय करायचं, यामध्ये ना थोडं कैची किंवा अशी काठी वगैरे असेल ना त्याने ह्याला असं फ्री करून घ्यायचं. म्हणजे तुमचं आणि काय खत वगैरे रिफिल करायचं असेल ना तर ते पण करू शकता. झालं आहे जस्ट आपण झाडं वगैरे सर्व साफ करून घेतले, म्हणजे त्यातली रानं वगैरे आहे ना ते सर्व काढले. हे पाठी कुंड्या दिसतात आहे ना, या टेरेसवरच्या कुंड्या आहेत, यांच्यामधलं साफ केलं. आणि जे पायरीवरती होतं ना ते पण साफ केलं आहे. हे बघा ही वरची टंकी आहे. हे ॲक्च्युली श्वेताच्या घरचं टेरेस आहे. हे असं काय असं नागपूर साईडला हे अशी घरं असतात एकदम, सर्व घरांना टेरेस वगैरे असतात. मोठी टंकी आहे. जस्ट या नळामध्ये मी हात धुतले. आता हे सर्व हे बघा ह्या साईडला आहे ना, हे सर्व एवढं रान आहे ना हे या कुंड्यांमध्ये होतं. मला आणि श्वेताला आहे ना हे गार्डनिंगची थोडी आवड आहे, त्यामुळे हे झाडं अशी घाण बघितली ना की असं राहत नाही. त्यामुळे आम्ही आल्यावर झाडं बघितली ना तेव्हाच आम्हाला वाटलेलं साफ करायची. तर आज वेळ भेटला, म्हणजे आज तर दुसराच दिवस आहे, तर आज वेळ भेटला तर जस्ट हे काम करून टाकलं. आता संध्याकाळी रक्षाबंधन आहे, सर्व पाहुणे वगैरे येतील तेव्हा. अविरा किती मस्ती करतेस. श्वेताला नाश्ता करायचा होता म्हणून नाश्ता करायला आलेलो या साईडला. अविरा पण बघा पाठीत बसलो, पकडून. थांब का सरळ बस ना दोन्ही साईडने. यादविकला पण घेऊन आली. अविरा खेळू दे ना दीदीला, दीदी बनवते ना ते. ते बघ सोपचं काय बनवते बघ, हाऊस बनवते बघ. जस्ट नाश्ता वगैरे करून आलो. आता श्वेताने आहे ना मला वरून आहे ना टेरेसवरती एक टाईल्स होती ती काढून मागितली आहे. तर रांगोळी बघते आता, रांगोळी काढणार आहे रक्षाबंधन भावांसाठी, स्पेशल भावांसाठी रांगोळी काढायची तयारी चालू आहे.
म्हणजे मी शिकवलं जसं काढतेच बरोबर.
श्वेताने रांगोळी काढून झाली बघा, किती मस्त रांगोळी काढली. गौरांगी बघते.
आवडली तुला?
हळू हळू.
रक्षाबंधनसाठी स्पेशल आहे का मेहंदी?
म्हणजे काल यायला पाहिजे होतं, आम्ही काल लावले असतं. तुला किती आवड आहे ना.
झाली रक्षाबंधनची तयारी जस्ट झाली.
तुम्ही तिकडे जा, तिला ड्रेस घालून द्या ताईला, उशीर होईल.
कुर्ता वगैरे झालाय घालून. या साईडला अविरा पण रेडी होते. प्रणय पुरका माझा लाडका मेवणा आहे. श्वेताने तिला रेडी करून दिलाय अविराला. खूप छान असा ड्रेस घातलाय, खूप छान ड्रेस घातलाय.
रडेल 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 रडेल, मी तुला देणार नंतर.
आणि इथे काय श्वेता, हे काय रक्षाबंधनचं ताट दिवा बनवते.
कर गं इकडे.
याद वेग
चल दादाला राखी बांधूया.
ही बहीण आहे हिची, सर्वात मोठी बहीण.
झाला झाला.
आंघोळ करावं लागेल.
सुसू करून.
हा, ती रडेल, ती सोडून दे, रडेल ती.
काय खाऊ.
आ थांबणार नाही ना.
धागों से बांधा
एहसास दिल के रिश्ते का रिश्ता ये अपना.
तेव्हा पण तर बांधली होती तू.
वा वा वा,
वा,
हा झाला आशीर्वाद.
आशीर्वाद.
पाया पड दादाचे, पाया पड
आशीर्वाद नाही असं ते आपण कापून घेतो ना, तर
हा असं.
दादाचे, डोकं टेकून पाया पड दादाचे.
पाया पडा.
अगं बाई ग,
हा ये, झालं झालं
सुखी राहा म्हणा, सुखी राहा. ए इकडे ये.
झालं झालं.
हा झाला.
ए ताईला दे, ताईला.
हा
Thank you.
ताई रुमाल ठेव त्याच्या डोक्यावर. बनाना खाते.
ते खाते.
ये ये. काय झाली माझी कुकीला? जेव रे जेव तू पण. तू बसला रा मी.
रुमाल असा कर एकदम हे मोठा दिसत आहे.
समोर बघ ना.
जोरात नको लावू.
भरोसा नहीं छोरी पापी गुल्ले.
प्यार से.
अरे यार, तिकडे पाप्या चालू आहे, तुम्ही फोटो नाही काढत आहे.
टाईट बांधशील थोडासा.
तिला बांधूला.
काला जाम गेली गेली हो.
ठेव ना तसंच.
हा घे घे.
झोपली नाही.
मावशीकडे जाते ना.
तो रात्री खेळते, रात्री.
नाही, आता नाही खेळणार म्हणे तो.
रात्री 12.
रोहित गिफ्ट ओपन करतोय, जे श्वेताने घेऊन आली आहे ना गिफ्ट. बघूया आता रिॲक्शन काय.
मम्मी बघ कुठून आली मम्मी.
ओ भाई,
अविराच्या बड्डेला आली होती मम्मी.
आयडी आ गया, आईडी आईडी हो चुका है वो.
मम्मी लहान मम्मी.
मम्मी,
ए जगन्नाथ, ये क्या
या
ए मम्मी,
हो गया?
आर्टिस्ट का कमाल है.
तुम्ही बड्डेला आलती आणि तू हे का?
बर्थडेला गेला ना मम्मी?
आर्टिस्ट का कमाल है.
हो ना. हे का बाई अविराची बड्डेची आठवण कर साडी.
मित्रांनो, जस्ट जेवण वगैरे झाले सर्वांचं, आता सगळे निघाले आपापल्या घरी जायला. म्हणजे श्वेताचे जे बहिणी वगैरे आलेल्या ते सगळे घरी जायला निघाले. तर हा ब्लॉग तुम्ही इथपर्यंत बघितला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. आणि